भारतीय बलेराजा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आहे कारण काही दिवसापूर्वी आम्ही छत्रपती संभाजीनगर या मार्केट कमिटीमध्ये मार्केट कमिटी बंद असल्यामुळं अध्यक्ष साहेबांना चेअरमन साहेबांना सचिव साहेबांना आम्ही निवेदन या ठिकाणी दिलं होतं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मार्केट कमिटी चालू झाली कारण मार्केट कमिटी इडलल्या जाधववाडीतील मुंडा या व्यापारी महासंघ जे आहे त्यांनी बंद ठेवला होता बंद केले होते दुकानं आणि बंद पाळून त्यांनी ते हे केलं होतं त्याचं कारण असं होतं कारण इकडच्या बाजूला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुलासाठी वसतिग्रहाचं बांधकाम चालू आहे आणि वसतिग्रहाचं बांधकाम चालू असताना कारण महाराष्ट्रातील कोणत्याही मार्केट कमिटीमध्ये महाराष्ट्रात असा उपक्रम आतापर्यंत राबवलेला नाही आहे आणि ही मार्केट कमिटी छत्रपती संभाजीनगरची जी मार्केट कमिटी आहे इडले जे सचिव आहे ईडले जे चेअरमन आहे अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने त्यांनी तो उपक्रम या ठिकाणी हातात घेतलेला आहे आणि असा होत असताना इडल्ल्या काही बोजा मोठा बोडार मोजने इतक्या लोकांनी तो उपक्रम बंद व्हावा ते गोष्टीग्रह या ठिकाणी बांधून बांधण्यात येऊ नये त्याचं कारण दाखवलं की बा का करण्यात येऊ नये तर त्यांनी तिथं जा पार्किंगची जागा आहे आणि तिथं गाड्या जागा नाही असं त्यांनी कारण त्या ठिकाणी सांगितलं परंतु आम्ही आत्ता या ठिकाणी येऊन प्रत्यक्षामध्ये पाहणी केली असता त्या ठिकाणी मोठाल्या ज्या ट्रक आहे मोठाल्या बारा बारा वीस वीस पंचवीस पंचवीस टायरच्या काय ज्या गाड्या आहेत त्या गाड्या ला। तिथं लागलेल्या आहेत त्या भरलेल्या आहेत आणि त्याच्या बाजूनं परत पुन्हा एक गाडी जायला जागा आहे म्हणजे जा याचाच अर्थ असा आहे कारण त्या ठिकाणी पार्किंगला कोणत्याही प्रकाराची अडचण येत नाही परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही लोक मार्केट कमिटीमध्ये त्यांचं वर्चस्व राहावं हो, त्यांचा या ठिकाणी दबदबा निर्माण व्हावा आणि बाहेरच्या लोकांना आताशी धरून या ठिकाणी आंदोलन करून कोर्टामध्ये जाऊन मुख्यमंत्र्याला निवेदनं देऊन या ठिकाणी त्यांनी ते काम बंद पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आताही त्यांचे ते प्रयत्न चालूच आहे आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं कारण काम आता मार्केट कमिटी चालू झालो आम्ही त्या दिवशी त्यांना अंटिबेट दिला होता तुम्ही जर ते काम वस्तीगराचं काम जर तुम्ही बंद पाडण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही तुमचे शेटर बंद करू आम्ही तुमचे गाळे त्या ठिकाणी चालू देणार नाही कारण जे जे काम या ठिकाणी होतं आहे ते मार्केट कमिटीच्या माध्यमामधून शासनाच्या माध्यमामधून शेतकऱ्याच्या मुलांसाठी वस्तीग्रह शिक्षण घेण्यासाठी ते मुलं त्या ठिकाणी थांबणारही राहणार आहे त्यांना खर्च त्या ठिकाणी येणार नाही चांगला जर ह्या ठिकाणी उपक्रम राहतात ते बंद आणि त्यांनी जर आता हे ऐकलं नाही तर आम्ही एक दोन दिवसामध्ये त्यांची वाट पाहू त्यांनी जर या मार्केट कमिटीचं जे मार्केट कमिटीने जी वस्ती करायचं काम चालू केलेलं ते बंद पाडण्याचा प्रयत्न जर केला तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांनी जर प्रयत्न अजून केलाच तर आम्ही त्यांचे जे गाळे त्या गाळ्यापुढे जाऊन आम्ही आंदोलन करणार आहोत त्यांची गाळे ओढून घेणार आहोत मग जिडं काय होईल ते होईल कारण आम्ही एक सामाजिक कार्यासाठी या ठिकाणी भांडतो आहे आमची एक सामाजिक काम करणारी या ठिकाणी शेतकरी संघटना आहे कारण तरी आम्ही त्यांना एक विनंती करतो सूचना कर करतो त्यांना की याच्यानंतर परत पुन्हा म जे मार्केट कमिटीने वसतीग्रहाचं शेतकऱ्याच्या मुलासाठी वस्तीग्रहाचं काम चालू केलेलं आहे ते बंद करू नये बंद करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही त्यांची गाडी बंद करून त्यांच्या पुढे त्यांच्या दुकानापुढे आम्ही नक्कीच आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि दुसरा प्रश्न पुन्हा असा आहे कारण या मार्केट कमिटीमध्ये जनावराचा सुळसुळाट या ठिकाणी भरपूर असा झालेला आहे कारण आता तर बाहेरून अशी माहिती मिळाली कारण महानगरपालिकेमध्ये इडून जे जनावरं ज्याचे आहे ते जनावरांकून जनावरवाल्याकून त्या मालकाकून ते हप्ता घेतात म्हणे कारण आम्ही इकडं मार्केटमध्ये आत्ता विचारपूस केली तर असं जर असेल तर मी महानगरपालिकेच्या आयुक्त यांनासुद्धा सांगू इच्छितो कारण आपणही याच्यामध्ये लक्ष घालावं कारण आपण मार्केट कमिटीमधून कारण या ठिकाणाहून आपण त्यांच्याकडून मसूल म्हणजे जे आपण हे ते आपण टॅक्स जमा करतो आणि जर देत नसेल त्यांच्याकडे काही टॅक्स बाकी असेल तर तो घ्यावा भरून परंतु या मार्केट कमिटीमध्ये आल्यानंतर शेतकऱ्याला संरक्षण देणं हे मार्केट कमिटीचं पहिलं काम आहे परंतु या ठिकाणी जनावरं न येऊन देणं जनावरांचा बंदोबस्त करणं हे जर मार्के महानगरपालिकेचं काम आहे महानगरपालिकेने त्याच्यावरती हे करावं अन्यथा महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जर याच्यावरती तात्काळ जर निर्णय घेतला नाही तर आम्ही आमच्या बळीराजा संघटनेच्या वतीने कारण अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने आणि परिसरातील लोक शेतकऱ्याच्या वतीने आम्ही महानगरपालिकेच्या विरोधामध्ये एक आंदोलन महानगरपालिकेत बी करू परंतु नंतर मग आम्ही असं करू कारण आम्ही बसस्टँडवर बस बंद आंदोलन असं करू कारण तिची तीव्रता ती ती लगेच ताबडतोब जाणवली पाहिजे जा महाराष्ट्रामध्ये आणि हा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत या ठिकाणी पोहोचला पाहिजे म्हणून मी या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा अल्टिमेट देतो याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करावं नसतं थोड्याच दिवसामध्ये अखिल भारतीय बळीराजा ही संघटना आहे आमची शेतकऱ्याची ही आंदोलनच्याशिवाय राहणार प्रथमच मला तरी वाटतं महाराष्ट्रात पहिलं मुलांच्या भवितव्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी इथं मार्केट कमिटीतर्फे जे वसतिगृह बांधण्यात येत आहे त्या वसतिगृहाला काही स्वार्थी लोकं मुद्दामहून विरोध करता आहेत आमच्या लक्षात आलेलं आहे परंतु शेतकऱ्यांच्या मुलांसाठी जो आडवा येईल त्याला आडवा केल्याशिवाय अखिल भारतीय बळीराजच्या संघटना शांत बसणार नाही आणि यांनी जर आज आता जर चालू झालं मार्केट परंतु यांनी अजून दर जरी काही अडचणी आणल्या तर आम्ही सर्व संघटना या मा मार्केट कमिटीच्या पाठीशी उभं राहू परंतु हे वसतीगृहाचं काम बंद पडू देणार नाही याला जरी आम्हाला कुठलाही जरी काम करावं लागलं किंवा कुठलाही निर्णय घ्यावा लागला तर प्रशासन नाही मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही हा प्रश्न नेऊन लावणार आणि परत तिथं काही आणखी काही शेतकऱ्याच्या अडचणी आहे ज्यामध्ये काही जनावरं शेतकऱ्याचं माल खाता आणि त्यांना बोलायला गेलं तर हे मारायला लावतं असं आमच्या लक्षात आलेलं आहे आम्ही कमिशनर साहेबाला पण एक असं आव्हान करतो की इथं तुम्ही जसा टॅक्स घेता तशी सु सुविधा इथं पुरवली पाहिजे शेतकऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे आणि माझ्या मायबाप शेतकऱ्याला जर इथं त्रास झाला तर मार्केट कमिटीमध्ये आम्ही मार्केट कमिटीच्या पाठीशी उभं राहून सर्व यांना परत एक आव्हान करतो की इथं शांततेच्या मार्गानं या वस्तिगृहाचं काम होऊ द्यावं नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने कसं उत्तर द्यायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे